शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केली आहे.
आपल्या शेतकऱ्यांकरता विशेषतः शासनाने 7 हॉर्स पॉवरपर्यंत जे काही वीज त्यांचं कन्झम्पशन आहे ते फ्री करण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला.
कोणाचंही जुनं बिल वसूल करणार नाही, कोणालाही नवीन त्या ठिकाणी बिल मिळणार नाही. शेतकऱ्यांना वीज मोफत म्हणजे मोफतच.
या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत? राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 नुसार कोणत्याही ग्राहकांना अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले Sheti Vishesh हे चॅनल सबस्क्राईब करा.